हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. आज मशीनमध्ये भांडे कसे लावायचे, कसे धुवायचे, कसे लिक्विड टाकायचं ते सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, ह्या साईडनं पुरा वाट्या लावून घ्यायचं, ह्या साईडनं ह्या साईडनं ग्लास लावून घ्यायचं, इथं पण ग्लास लावून घ्यायचं. ह्या साईडनं पण वाट्या लावलेल्या आहेत, ह्या साईडनं चमचे लावलेले आहेत, हे पुरा चमचे लावलेले आहेत. इकडं पण लावू शकताय पुढे चमचे तुम्ही. इकडं पण छोटे मोठे पळी, चमचा, उलटणं असं काय पण ठेवू शकता ह्या लाईनीमध्ये. इथे पण हे बघा, हे प्लेट लावलेले आहेत, असे प्लेट लावून घ्यायचे. इकडे छोटे प्लेट लावलेत, इकडे वाडगे डब्बा लावून घेतलाय, इकडे प्लेट मोठे प्लेट लावलेले आहेत, असे असे मोठे प्लेट लावून घेतलेले आहेत. हे पहिलं आधी जेवल्यानंतर थोडंसं पाण्यानं साफ करून घ्यायचे. काय शीत भाताचं शीत काय राहिलं तर ती पाण्यानं साफ करून घ्यायचे आणि मगच लावायचे मशीनला. अशी इकडं नळाखाली जेवल्यावर नळाखाली साफ करून घ्यायचे, थोडेसे पाण्यानं खंगळून घ्यायचे आणि मग ह्याच्यात लावून टाकायचे असे सर्वे. मग लावून टाकल्यावर आता हे आहे, हे बघा, हे आहे ह्याच्यामध्ये आता हे साफ झालेले आहेत भांडे, म्हणून मी दाखवत नाही लिक्विड टाकून. लिक्विड किंवा साबण, लिक्विड किंवा साबण भेटतं ह्याच्यामध्ये टाकायचे आणि असे टाकून असे हे करून घ्यायचे लावून हे असे मशीन बंद करून घ्यायचं. मग तुम्हाला कितीवर पाहिजे ऑन ऑफ करून घ्यायचं, कितीवर पाहिजे त्याचं बटन दाबून. साधे भांडे असले तर सत्तरवर ठेवायचं, बटन दाबून चाल ऑन करायचं. ऑन केलं की मग चालू होते आपले साधे भांडे. चालू झालं की आता ही हे बघा, हे आहे ना ही पंखा, आणि ती छोटे छोटे होल दिसतात ना त्याच्यातून गरम पाणी टाकतं. पहिलं गरम पाणी टाकून साफ करून घेतं भांडे. गरम पाण्यानं साफ करून घेतलं की नंतर मग थंड पाणी आणि ती साबण लिक्विड टाकलं ती स्वच्छ, त्याचं पाणी लिक्विडचं पाणी टाकून मग सा सर्व भांडे असं स्वच्छ करून घेतं. नंतर आणि परत गरम पाण्यानं करून घेतं. ते साबणाचं पाणी सर्व धुवून का घेतं गरम पाण्यानं. गरम पाण्यानं परत धुवून घेतं. परत ही पंखा आहे, हे वरच्या वाय साईडला आहे बघा, ही व ही आहे, ह्यानी हे करून पंख्यानं सुकवून घेतं.
ह्या पंख्यानं वरच्या ह्या ह्या हे बघा, ही ही पंखा आहे, ही हे पंख्यानं सुकवून घेतं. नंतर परत ही आहे खालचं, ती छोटे छोटे होल आहेत त्याच्यातून पाण्याचे फवारे सोडतं. परत थंड पाण्यानं परत धुवून घेतं, परत साबणाचं पाणी टाकतं, परत धुवून घेतं. असं दोन तीन वेळा करून स्वच्छ पाणी, जेवर स्वच्छ पाणी होत नाहीत, भांडे चमकत नाहीत, तवर ती तेच करीत राहते. मग आपलं भांडे झाले साफ धुवून, मग काय होतं, अलाराम वाजतो मशनीचा. अलाराम वाजले की मग समजायचं आपले भांडे झाले धुवून स्वच्छपैकी. असे ही हे बघा, असे चमकतात भांडे, खूप छान निघतात भांडे. हे बघा, असे भांडे स्वच्छ निघतात असे. हे बघा, असे हे मशीन आहे, मस्त व्यवस्थित धुवून निघतात. आणि हे बघा, हे केलं तर ऑन ऑफ करायचं, आपल्याला कुठं सेट करायचे आहे. साधे भांड्याला साधे, हार्ड भांडे तर ने लवकर दुधाचे हे टोप निघत नाहीत ह्याच्यात, दुधाचे टोप लावायचेच नाहीत, दुधाचे चहाचे टोप निघत नाहीत, बाकी सर्व निघतं. पण जेवल्यावर थोडंसं ह्याच्यानं नळाच्या पाण्यानं साफ करून घ्यायचं आणि मगच लावायचं. मग हे इकडून लिक्विड किंवा साबण भेटतं, ह्याच्यातून टाकून बंद करून घ्यायची अशी मशीन आणि ऑन करून घ्यायची. मग ती सर्व गरम पाणी, थंड पाणी, गरम पाणी, थंड पाणी टाकून टाकून तो धुवून घेतो. ही वरच्या वरच्या अशा पंख्यानं सुकवून पण घेतो आणि मस्त असं भांडे चमकतात. तुम्हा तुम्ही पण ट्राय करा, मस्त आहे मशीन, खूप खूप मेहनत वाचते तुमची. चला तर मग कसं वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला बाय बाय.